नमस्कार, मी Gitanjali Kekre group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
पन्हाळा तालुक्यातील बच्चे सावर्डे येथे सोन्याच्या दुकानात चोरी झाली आहे. ग्रामपंचायतीच्या गाळ्यात असलेल्या सोन्याच्या दुकानाचं छत उचकटून चोरट्याने त्रेसष्ट हजारांचा ऐवज लंपास केलाय. याबाबत कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सुवर्णकार विठ्ठल लक्ष्मण पाटील यांचे पन्हाळा तालुक्यातील बच्चे सावर्डे इथं सोन्या चांदीचं दुकान आहे. विठ्ठल पाटील यांनी नेहमीप्रमाणे शुक्रवारी सकाळी दुकान उघडल्यानंतर त्यांना दुकानात चोरी झाल्याचे निदर्शनास आलं. दुकानाच्या छताचा सिमेंटचा पत्रा फोडून अज्ञात चोरट्याने दुकानात प्रवेश केला आणि दुकानातील तिजोरी फोडून तिजोरीतील लहान मुलांची सोन्याची अंगठी, लॉकेट, बिलवर, पाटल्या, चांदीचे पैंजण, चांदीचे तोडेवाळे असा सुमारे त्रेसष्ट हजार रुपयांचा ऐवज चोरट्याने लंपास केलाय. याबाबतची सुवर्णकार विठ्ठल लक्ष्मण पाटील यांनी कोडोली पोलीस ठाण्यात तक्रार नोंदविलेली आहे. कोडोली पोलीस अधिक तपास करत आहेत.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.